नमस्कार.
आज आपण एका खूप महत्वाच्या अभंगावर बोलणार आहोत, संत तुकाराम महाराजांचा अभंग क्रमांक 112.
हो, यात त्यांनी अद्वैत आणि आत्मानंदाचा जो अनुभव आहे तो मांडलाय.
आणि आपल्या या चर्चेसाठी आधार आहे Vidyavachaspati Vidyanand यांचे विवेचन.
बरोबर. आपला उद्देश काय, तर या अभंगातला जो मूळ विचार आहे, खरा अद्वैतबोध म्हणजे काय आणि तो अनुभव कसा असतो, हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
नक्कीच. तर सुरुवात करूया पहिल्या ओवीने. न करी रे संग राहेर निश्चल, लागो नेदी मळ ममतेचा.
आता इथे संग न करणं म्हणजे काय?
हां, आणि निश्चळ राहणं. आणि हा ममतेचा मळ म्हणजे काय नक्की?
हे बघा, याचा आध्यात्मिक अर्थ खूप खोल आहे. विद्यानंद सांगतात की ही एक वैराग्याची स्थिती आहे.
वैराग्य?
हो, म्हणजे साधक जेव्हा मोह, ममता, अहंकार या सगळ्यापासून पूर्णपणे बाजूला होतो, अलिप्त होतो, तेव्हा त्याचं मन स्थिर होतं. तेच निश्चळ होणं.
अच्छा, म्हणजे फक्त शरीराने स्थिर नाही तर मनाने स्थिर. अगदी, मनाने स्थिर. आणि ममतेचा मळ म्हणजे काय, तर ती आसक्ती. मी आणि माझं यातून जे काही चिकटतं आपल्याला, तो मळ. खरा साधक या ओढींपासून, भावनांच्या हिंदोळ्यांपासून लांब राहतो. म्हणजे त्याचं बाह्य जगाशी जे गुंतणं आहे ते कमी होतं.
म्हणजे एक प्रकारची आंतरिक अलिप्तता आणि स्थिरता. बरोबर.
बरोबर. मग पुढची ओळ तर एकदम मुद्द्याची आहे. या नाव अद्वैत खरे ब्रह्मज्ञान अनुभवाविन बडबडते. म्हणजे हीच स्थिती म्हणजे खरं अद्वैत आणि ब्रह्मज्ञान. अगदी तुकाराम महाराज हेच सांगतायत.
आणि अनुभवाशिवाय बाकी सगळं फक्त बडबड, असं इतकं ठामपणे.
हो ना, कारण अद्वैत म्हणजे फक्त एक सिद्धांत नाहीये.
अच्छा.
मी आणि तो वेगळे नाहीत, आत्मा आणि परमात्मा एकच आहेत, हे जेव्हा प्रत्यक्ष अनुभवाला येतं, ते ज्ञान म्हणजे खरं ब्रह्मज्ञान.
म्हणजे हे केवळ पुस्तकी ज्ञान नाही.
अजिबात नाही. विद्यानंद याच अनुभव शब्दावर खूप जोर देतात. त्यांच्या मते हा अनुभव म्हणजे काय म्हणतात त्याला, बुद्धीच्या पलीकडचा साक्षात्कार आहे.
साक्षात्कार.
हो, तो आतून येतो. आणि त्याशिवाय तुम्ही कितीही अद्वैतावर बोललात तर ती फक्त पोपटपंची आहे, म्हणजे बडबड. हे तुकाराम महाराज स्पष्ट करतात.
हे खूप महत्वाचं आहे की ज्ञानाचा संबंध थेट अनुभवाशी जोडलाय. मग या अनुभवाच्या अवस्थेत, या अद्वैत स्थितीत काय घडतं?
पुढचे चरण सांगतात, इंद्रियांचा जय, वासनेचा क्षय, संकल्पाही न ये वरी म्हणा. म्हणजे इंद्रियांवर विजय मिळतो, वासना संपतात.
हो.
आणि इतकंच नाही तर मनात विचारसुद्धा येत नाहीत, म्हणजे संकल्पसुद्धा येत नाही. हे कसं शक्य आहे?
ही त्या निश्चळ अवस्थेची पुढची पायरी आहे, त्याची परिणती आहे.
अच्छा.
जेव्हा साधक आतून स्थिर होतो तेव्हा इंद्रिय त्याला बाहेर ओढू शकत नाहीत. हा झाला इंद्रियांचा जय.
बरोबर.
आणि मग जी आसक्ती आहे, इच्छा आहे, म्हणजे वासना, ती हळूहळू क्षीण होते, संपून जाते. हा वासनेचा क्षय.
आणि संकल्प?
आणि सर्वात महत्त्वाचं, मनात काहीतरी करावं, काहीतरी मिळवावं अशी इच्छाच उरत नाही. म्हणजे संकल्प तो सुद्धा येत नाही.
अविश्वसनीय. मन इतकं शांत आणि समाधानी होऊन जातं की तिथे संकल्प विकल्पांना जागाच नसते. ही जवळपास समाधीसारखी स्थिती आहे.
म्हणजे ती पोकळी नाही तर पूर्णत्वाची भावना आहे.
अगदी. ती शून्यता नव्हे, ती पूर्णता आहे. मग शेवटच्या चरणात तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे न ए जाणीव अंतरा अंतरी थारा आनंदाचा. म्हणजे मीपणाची, वेगळेपणाची जाणीव पण उरत नाही.
बरोबर.
तीच तर परमोच्च स्थिती आहे.
आणि मग आत फक्त आनंद असतो.
हो, मी करतोय, मी भोगतोय, ही जी एक सूक्ष्म जाणीव असते ना आपल्यात, ती पूर्णपणे विरघळून जाते.
हां.
भेदभाव उरतच नाही. आणि मग आज जे उरतं तो केवळ शुद्ध, नित्य, कशावरही अवलंबून नसलेला आनंद असतो.
हा आनंद म्हणजे जगातल्या सुखांपेक्षा वेगळा.
नक्कीच. हा इंद्रियांच्या पलीकडचा आहे. हा आत्म्याचा स्वभाव आहे, ब्रह्मस्वरूप आहे. विद्यानंद म्हणतात की हाच तो ब्रह्मानंद आहे.
अच्छा.
ज्याचा अनुभव तुकाराम महाराज इथे शब्दांत पकडायचा प्रयत्न करत आहेत.
थोडक्यात सांगायचं तर हा अभंग म्हणजे वैराग्य, मग अनुभवातून आलेलं ज्ञान आणि त्यातून मिळणारी अहंभाव नसलेली, फक्त आनंद असलेली स्थिती, या प्रवासाचं वर्णन आहे.
अगदी. हे केवळ एक तात्विक लिखाण नाहीये.
बरोबर.
ही एका प्रत्यक्ष अनुभूतीची अभिव्यक्ती आहे, जे विद्यानंदांच्या विवेचनातून आणखी स्पष्ट होतं.
नक्कीच, हे एका साधकाच्या आंतरिक प्रवासाचं दर्शन आहे. ब्रह्मज्ञान हे शब्दांच्या पलीकडचं असलं तरी महाराजांनी ते किती सोप्या भाषेत अनुभवाच्या जोरावर मांडले.
खरंय, हा अभंग आजही अनेक साधकांसाठी मार्गदर्शक ठरू शकतो. तो फक्त वैराग्य सांगत नाहीये, तर त्यातून मिळणाऱ्या त्या परमोच्च आनंदाचं आश्वासन देतोय.
तर जर खरा आनंद आणि ज्ञान हे बाहेरच्या वस्तूंमध्ये नाही, तर आपल्या आतल्या अनुभवात आहे आणि त्यासाठी निश्चळ होणं, शांत होणं महत्वाचं आहे.
हो.
तर मग आपल्या रोजच्या या धावपळीच्या जीवनात, विचारांच्या या गर्दीत ती आंतरिक शांतता, ती निश्चलता अगदी थोडा वेळ का होईना अनुभवण्याचा प्रयत्न आपण कसा करू शकतो, यावर विचार करायला हरकत नाही, नाही का?
नक्कीच, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.